आपण एकत्र रस्सीखेच खेळायचंय. ओके का? ओके का? मोठ्या माणसांनी पण लाजायचं नाहीये, सगळ्यांनी खेळायचंय. ठीक आहे का? तर आता ही दोरी मी इथे खाली ठेवलेली आहे. पहिल्यांदी इकडचा हा जो डावीकडचा सेक्शन आहे, इकडे मी दोरी टाकणार आहे, मग मध्ये टाकणार आहे, मग इकडे टाकणार आहे. सगळ्यांनी एकानंतर एक पकडायचे आणि मग आपण रस्सीखेच खेळायचं. ओके? तयार आहात का? चला निप्पो, सुरू करायचा का गेम?
चला चला चला, खेळ सुरू करूया. तोत्तोचान वर्सेस तुम्ही.
रेडी आहात का? ओके, एक, दोन, कॅच. अरे, तिकडच्या लोकांनी पकडलीच नाही, सगळ्यांनी पकडायचे. तयार आहात का? ओके, एक, दोन, कॅच. शाबास, व्हेरी गुड. मोठ्या माणसांनी पण पकडले, व्हेरी गुड. सर तयार आहात का? मॅडम तयार आहेत का? मुलं तयार आहेत का? ओके, एक, दोन, कॅच. व्हेरी गुड, शाबास. इकडचे लोक तयार आहेत का? तयार आहात? ओके.